धर्म वाचणारे पण तपोवन तुटणारे. ज्या तपोवनाला प्रभू श्रीरामांचा चरण स्पर्श झाला तेच नाशिकमधलं तपोवन आता काही दिवसांमध्ये नाहीसं होणार आहे, कारण तिथे आता सर्वात मोठी वृक्षतोड होणार आहे. मागे हैदराबादमध्ये जेव्हा जंगलतोड झाली तिथल्या त्या पक्ष्यांचा आवाज, त्या प्राण्यांचा आवाज जो काही होता ना तो ऐकूनच अक्षरशः मानवजातीला लाज वाटत होती. आपल्यालाच आपली लाज वाटत होती की आपण जंगलामध्ये घुसतोय, ते प्राणी आपल्या घरांमध्ये घुसत नाहीयेत. त्या हैदराबादची जेव्हा जंगलतोड झाली ना तेव्हा संपूर्ण भारतामध्ये ती जंगलतोड थांबवण्यासाठी आवाज उठवला होता आणि तसं झालं सुद्धा. ती जंगलतोड थांबवली गेली, तिथला प्रोजेक्ट सुद्धा थांबवला गेला. पण आता नाशिकमध्ये जंगलतोड होते कशासाठी? तर दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे. या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या साधू महंतांच्या राहण्याची सोय व्हावी म्हणून तिथे एक साधूग्राम उभारलं जाणार आहे आणि त्यासाठी तब्बल एक हजार एकशे पन्नास एकर एवढी जागा वापरली जाणार आहे. आणि या एक हजार एकशे पन्नास एकर जागेमध्ये तपोवन आहे आणि या तपोवनामधली तब्बल सतराशे झाडं ही तोडली जाणार आहेत. आता ही जी काही सतराशे झाडं आहेत ना, ही काही आजची नाही आहेत, तर कित्येक शेकडो वर्ष या झाडांना मोठी होण्यामध्ये गेलेली आहेत. जेव्हा ही वृक्षतोड होणार आहे हे जेव्हा बाहेर आलं तेव्हा इथल्या नाशिकच्या लोकांनी एक आंदोलन उभं केलं, या गोष्टीचा विरोध केला. पण हा विषय फक्त नाशिकपुरता नाही, तर या पृथ्वीवरती जो माणूस श्वास घेतोय ना त्या प्रत्येकासाठी आहे. कारण छोट्याशा आणि तात्पुरत्या गोष्टीसाठी आपण शेकडो वर्षांचं जंगल अगदी सहज एका आदेशावरनं, एका सरकारी कागदपत्रावरनं तोडून टाकतोय. पण याचा जो काही परिणाम आहे ना तो येणाऱ्या कित्येक पिढ्यांना भोगावा लागतो. ठीक आहे, आपल्याला तिथे एक धार्मिक कार्यक्रमाचं नियोजन करायचंय, जो कुंभमेळा दर बारा वर्षांनी येतो त्याचं नियोजन करायचंय, किंवा प्रयागराजमध्ये जसा महाकुंभमेळा झाला त्याच धर्तीवरती नाशिकमध्ये सुद्धा एक कुंभमेळा व्हावा अशी या सरकारची इच्छा असू शकते. पण प्रयागराजमध्ये जे तिथला परिसर होता तो तो नदीचा पात्र होता, त्याच्यामुळे तिथे काही फारसी जंगलतोड करावी लागलेली नाहीये, कारण तो मोकळा पात्र होता, नदीला तेवढं पाणी सुद्धा नव्हतं. पण नाशिकमध्ये तशी परिस्थिती नाहीये. नाशिकमध्ये जंगल आहे आणि त्या जंगलाची जर तोड होत असेल फक्त काही दिवसांच्या त्या साधूंच्या त्या महंतांच्या वस्तींसाठी, तर ते कुठेतरी चुकीचं आहे. जंगलतोड झाल्यानंतर तिथे ते साधू राहणार, पण जेव्हा हा कुंभमेळा संपेल त्याच्यानंतर त्या जागेचं काय? त्या जागेवरती तर तो जंगल राहणार नाही, ती झाडं राहणार नाहीत, त्या झाडांच्या त्या प्रजाती राहणार नाहीयेत. मग तिथे काय होईल तर अनधिकृत वस्ती वाढेल. अनधिकृत वस्ती वाढल्यानंतर मग तुम्हाला माहितीच आहे त्या परिसराची काय वाट लागते ती. म्हणजे जे काही तपोवन आज एवढं सुंदर आहे त्या सुंदर जागेची, त्या निसर्गाची आपणहून नासधूस करायची? याआधी सुद्धा तिथे कुंभमेळा झाला होता नाशिकला, पण तेव्हा जंगलतोड झाली नव्हती. या सरकारने निसर्गाची हानी न करता असे काही उपाय काढायला पाहिजेत की ज्याने निसर्गसुद्धा जपला जाईल आणि जे काही धार्मिक कार्य जो कुंभमेळा आहे तो सुद्धा सुरळीत होऊन जाईल. म्हणजे असंही होऊ शकतं की जे काही साधू महंत येणार आहेत त्यांची सोय एखाद्या मोकळ्या पटांगणात करता येईल. ज्या तपोवनामध्ये आता वृक्षतोड होणार आहे त्याच तपोवनामध्ये प्रभू श्रीरामांनी वास्तव्य केलं होतं. याच तपोवनातनं ते सीतामातेंना आणण्यासाठी लंकेमध्ये गेले होते. त्यामुळे या तपोवनाचा जो काही इतिहास आहे, याचं जे धार्मिक महत्त्व आहे ते खूप जास्त आहे. तिथे एक आस्था जोडलेली आणि या आस्थेसोबतच आहे ना तो निसर्ग आपल्याला एक शुद्ध हवा देतोय. आज आपण बघतोय की क्लायमेट चेंज किती फास्ट होतोय आणि त्याच्यामध्ये आपण अजून जंगलतोड करायची म्हणजे आपण येणारं जे संकट आहे ना ते असं ओढून अंगावरती घेतोय. तर सरकारला विनंती आहे की त्यांनी याच्यावरती एक चांगला उपाय काढावा आणि ही वृक्षतोड थांबवावी. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.